तरी सर्वांनी प्रतिमेचे पूजन करायचे आहे.
बबन मनमोठे यांना सुद्धा विनंती आहे की आपण प्रतिमाचं पूजन करायचं आहे. विशाल मानमोठे दाजी यांना सुद्धा प्रतिमाचं पूजन करायचे, सर्वांनीच करायचे.
दिलीप, इकडे पा, इकडे पाय, इकडे.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी विपुल साहित्य लेखन केलेलं आहे. त्यांचं वाङ्मय हे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये देखील विद्यार्थ्यांना अभ्यास अभ्यासासाठी शासनानं त्याचा उल्लेख या साहित्याचा त्यांच्या अभ्यासक्रमामधून विद्यार्थ्यांना त्याचं ज्ञान व्हावं यासाठी उपयुक्त असं साहित्य हे जगासमोर मांडण्यासाठी आज आता तरी बऱ्याच प्रसंगी ते समोर आलेलं दिसते. त्यांचं स्मशानातील सोनं, माकडीचा माळ, वैजयंता इत्यादी कादंबऱ्या, त्यातच त्यांची गाजलेली कादंबरी म्हणजे फकीरा. या फकीरा कादंबरीला राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. कालच सतरा तारखेला आषाढी एकादशीच्या दिवशी डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या नावानं आर्टी या संस्थेची स्थापना झाल्याची राज्य शासनानं घोषणा केलेली आहे. त्याचा शासन निर्णय जारी झालेला आहे. आर्टी म्हणजे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था. यासाठी सध्या शासकीय इमारत उपलब्ध नसली तरी खाजगी इमारतीमध्ये या संस्थेची कार्यवाही सुरू करण्यासाठी शासनानं सांगितलेलं आहे. आणि म्हणून सर्वांगीण विकास, मातंग समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आपले जे काही शिकणारे मुलं आहेत ते वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण होऊन त्याला वेगवेगळ्या क्लास वन, क्लास टू अशा मोठ्या पोस्टवर जाण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आणि म्हणून या प्रसंगी मी राज्य शासनानं या आर्टीच्या स्थापनेबद्दल जे काही अनुमती दिली त्याबद्दल मी एक प्रकारचं त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.
चांगल्या पद्धतीने आपण मनोगत व्यक्त केलं आणि खरंच आरटीची स्थापना आणि समोर विद्यार्थ्याचं भवितव्य यावर आपण प्रकाश टाकला. यानंतर ए बी एस क्रांती फोर्स हिंगोली जिल्हा अध्यक्ष नामदेवरावजी मानमोठे यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्व महापुरुषांना सर्वप्रथम मी त्रिवार वंदन करतो आणि आज ज्याची स्मृती दिनानिमित्त आपण हा ताकतोडा नगरीमध्ये कार्यक्रम घेतलेला आहे, ज्या महामानवाने आपल्या आयुष्यामध्ये बहुजनासाठी, कष्टकऱ्यासाठी, शेतकऱ्यासाठी एक संघर्षवादी विचार आपल्या लेखणीच्या माध्यमातून भारतभर नव्हे तर जगभर प्रसिद्ध केले असे साहित्य सम्राट, साहित्य शिरोमणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य पस्तीस कादंबऱ्या, एक प्रवास वर्णन असं भरपूर साहित्य या आपल्या प्रेरणादायी युवासाठी, संघर्ष विचारासाठी दिलेला आहे. अण्णाभाऊ साठेंचा विचार म्हणजे हा विज्ञानवादी विचार होता. ते म्हणतात, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती दलितांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या तळ तळ हातावरती तरलेली आहे. खरोखर एकविसाव्या शतीमध्ये असं विज्ञानवादी संदेश देणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं वाक्य प्रेरणादायी ठरतंय. ज्यांनी लिहिलेले आयुष्यभर लाल बावटा या पथकातून समाज परिवर्तनाचं कार्य हाती घेतलं आणि कार्य करत असताना जीवनामध्ये काय काय कशा पद्धतीचा संघर्ष घडतो, माणूस कसा बनतो, माणूस जीवन जगत असताना जडणाघडणामध्ये स्वाभिमान कसा असतो, स्वाभिमानानं जगावं कसं, स्वाभिमानानं वागावं कसं, हे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेने तुम्हा आम्हाला लिखाणाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. अण्णाभाऊ साठे हे आज आपण बघत आहोत, संगीतकार, गीतकार, प्रत्येकाला भारतरत्न भेटलेला आहे, पण अद्यापही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळालेला नाही. म्हणजे ही कुठेतरी आपल्याला शोकांतिका आहे आणि ही शोकांतिका पूर्ण करण्यासाठी समाजाला एकी एका जागी येऊन, एकजुटीनं येऊन या शासनाला, या येणाऱ्या सरकारला सोळा तारखेला हिंगोली येथे जॉब दो या आंदोलनातून आपल्याला दाखवायचा आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे साहित्याच्या जीवनामध्ये जगत असताना भरपूर साहित्य दिलं आणि आपण दुसरीकडे न भटकता आपल्या इतिहासाची आपण प्रेरणा घेतली पाहिजे आणि प्रेरणा घेऊन ते अंमलबजावणी केलं पाहिजे. या स्मृती दिनानिमित्त मी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपितो. जय लहुजी, जय अण्णा, जय भीम. आणि आमच्या चळवळीमध्ये कार्यातून असून समाजाच्या परिवर्तनाची कास देणारे आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारे आमचे ताकतोडा नगरीचे पोलीस पाटील प्रमोदजी वैरागड यांना विनंती करतो की आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते प्रत्यक्षात उतरवलं असे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये हजारो क्रांतीवीरांना आपल्या तालमीमधून घडवणारे आद्य क्रांतीवीर वीर वस्ताद लहुजी साळवे, शिक्षणाची गंगा बहुजनांच्या दारापर्यंत आणण्याचं काम केलं असे शिक्षण महर्षी महात्मा ज्योतिबा फुले, भगवे निळे पिवळे ढवळे हिरवे सर्व झेंडे बाजूला सारून सर्वोच्च स्थानी तिरंग्याला मानणारे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महापुरुषांनी तुम्हा आम्हाला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या माध्यमातून प्रगतीपथावर आणण्याचं काम केलं असे थोर साहित्यिक म्हटलं तरी वागवं ठरणार नाही. लॉंग मोर्चाचे प्रणेते क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोखले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा या सर्वांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आणि आज ज्यांच्या चो पंचावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त आपण जमलो आहोत असे थोर साहित्यिक साहित्यरत्न साहित्य शिरोमणी शिवशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीसुद्धा विनम्र अभिवादन. सज्जनो, हा कार्यक्रम पावसात सुद्धा चालू आहे. पुण्यतिथी किंवा जयंत्या महापुरुषाच्या करत असताना माणसं किती जमले किंवा कार्यक्रमाला गर्दी किती होती यापेक्षा माणसं दर्दी असले पाहिजेत आणि हे पाण्यात जे उभे आहेत हे दर्दी माणसं आहेत आणि तेच खरी आपल्याला या जयंतीनिमित्त किंवा पुण्यतिथीनिमित्त त्यांचीच गरज असते.
जयंती किंवा पुण्यतिथी साजरी करत असताना कोणत्याही महापुरुषाचे विचार हे जनमानसात रुजवण्याचं काम या जयंतीच्या आणि पुण्यतिथीच्या माध्यमातून केलं जातं. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतात, तुम्हाला जर एका वर्षाची सोय करायची असेल तर धान्य पेरा, तुम्हाला दहा वर्षाची जर सोय करायची असेल तर झाडं पेरा, शंभर वर्षाची सोय करायची असेल तर माणसं पेरा आणि हजारो वर्षाची सोय जर करायची असेल तर विचार पेरा. आणि हेच पेरलेले विचार आज त्याला सिंचन देण्याचं काम या जयंती आणि पुण्यतिथीच्या माध्यमातून होत असतं आणि त्याच पेरलेल्या विचाराला सिंचन देण्याचं काम आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं होत आहे. खरं म्हटलं तर जास्त काही बोलणार नाही, कारण वातावरण, निसर्ग त्यांचं कार्य सुरळीतपणे करत आहे, म्हणून जास्त बोलणार नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि मी थांबतो. आभार प्रदर्शनाच्या पूर्वी एक भाषण होणार आहे, जे की संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह टेलिकास्ट आपल्या DK Productionच्या माध्यमातून करतात असे आमचे सहकारी मित्र दीपकजी खिल्लारे यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मित्र हो, जास्त वेळ घेणार नाही, कारण पाणी हा पाऊस चालूच आहे सध्या, त्यामुळं कोणाची असत असल मानसिक मानसिकता नसेल ते आपल्या आपल्या मनात ठेवून, पण तरी पण चांगलेच माणसं जमलेले, तरी पण मी दोन शब्द मांडतो, ते फक्त काळजीपूर्वक ऐका. आता सांगण्याचा मुद्दा त्यामधला असा आहे की सगळ्यांनी, असं मी बी सांगता नाही येणार, पण फकीरा कादंबरी सगळ्यांनी वाचलेली आहे असं धरून चालू. आणि दुसरी गोष्ट महत्वाची, अण्णाभाऊ साठेंनी लिहिली हे तर सगळ्यालाच माहिती, पण अण्णाभाऊ साठेनं त्या फकीरामध्ये काय लिहिलं, कसं लिहिलं आणि कसे विचार मांडले. अण्णाभाऊ साठे एका ठिकाणी म्हणतात की मला मी एका ऋणामध्ये आहे, ते म्हणजे माझ्या फकीरा काही मामाच्या ऋणामध्ये, तर ते ऋण कसं फेडू, ते ऋण फेडण्याची मला संधी यावी म्हणून ही कादंबरी लिहितो. तर त्यामध्ये त्यांनी त्यांच्या डोक्यात जे काही विचार होते, कुणाच्या तोंडून ऐकलेले असतील त्यांच्या रिलेशनमधून, तर ते विचार त्यांनी मांडण्याचा त्या फकीरामध्ये प्रयत्न केला. पण प्रत्यक्षात आपण ज्यावेळेस ती फकीरा कादंबरी वाचतो त्यामधला एक नायक जागा होतो, तो नायक कसा असेल बरं त्या काळातला, कसा दिसत असेल, त्याची शरीरयष्टी कशी असेल, माणसाच्या मनात एक अशी वेगळीच प्रतिकृती तयार होते त्यावेळेस की बुवा नेमका हा माणूस कोणत्या अंगानं, कोणत्या अंगपिठानं, काय खाऊन काय पिऊन असा धाडधिप्पाट देहाचा जन्मला असेल, वागला असेल कसा तो त्या त्या टायमात सगळ्यासोबत, त्यांनी एक एक माणूस असा जमा कसा केला असा माणसाचा एक प्रश्न पडतो. जर वाटलं तर तसा माणूस जर एकदा I T sorry I A I नावाचा सॉफ्टवेअर आहे त्या अंगाने जर एक विचार केला त्या सॉफ्टवेअरच्या पद्धतीने, तर तसा माणूस प्रत्यक्षात बनू शकेल का, कसा तयार होईल जर फकीर आपण जर विचार केला. असाच आम्ही विचार केला, पण सर्च करता करता एक गुगलवरती युट्यूबवरती सर्च करता करता आम्हाला एक प्रवीण तरडेची एक पर्सनॅलिटी दिसली आणि ती पर्सनॅलिटी पाहून खरंच माणसाचं मन उत्तेजित झालं की ऍज it is त्या टायमामधला फकीरा हा असाच दिसू शकेल आणि असाच असेल असं आम्हाला वाटलं. आणि ती प्रतिकृती पाहून फकीरा नावाचं कॅरेक्टर आमच्या मनात जागं झालं. आणि खरंच त्यानंतर मी त्यांची प्रवीण तरडेची एक ऍड पण ऐकली, एक बॅनर, एक फोटो पण बघितला. त्या फोटोमध्ये बघितलं की खरंच आपले फकीरा कसे दिसत असतील. त्यांचा जुना ओल्ड फोटो होता, काहीतरी समथिंग काहीतरी त्यांचं त्या काळामधला तो फोटो होता, काही सांगताना एक्झॅक्टली येणार, पण तो फोटो पाहून खरंच फकीरा काय असेल असं वाटलं. आणि त्याच नंतर त्यांनी त्या फकीरावर असं सांगितलं की फकीरावर मी एक पिक्चर पण काढणार आहे आणि तो पिक्चर जवळपास दोन हजार पंचवीस मध्ये रिलीज होईल. तर आवर्जून सगळ्याला सांगतो आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रवीण प्रवीण तरडे सरांना पण मी सांगतो की सर, तुम्ही सर्व बहुजनांसाठी अण्णाभाऊंच्या लेखणीला एक चालना जशी त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार दिली होती, तशी तुमच्या भूमिकेतून तुम्ही खरंच एक चालना द्या आणि प्रत्येकाच्या तनामना धनात तो फकीरा काय, तुमची लेखणी काय, अण्णाभाऊ साठेंची लेखणी काय, ही प्रत्यक्षात डायरेक्ट चित्रदर्शन तुम्ही फकीराला आमच्या समोर आणा. आणि आम्ही आवर्जून त्या टायमाची त्या वेळेची वाट पाहू की खरंच तो फकीरा कसा दिसन आणि प्रत्यक्षात त्यामध्ये फकीराचं चित्रीकरण तिथं करणार मेन लीड मध्ये फकीरा हे प्रवीण तरडेच करणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की फकीरा जर पाहायचा असेल तर दोन हजार पंचवीस मध्ये फकीरा नावाचा त्या कादंबरीवर, अण्णाभाऊ साठेच्या कादंबरीवर तो पिक्चर येणार आहे. तो सगळ्यांनी त्या पिक्चराचा एक आनंद घ्या. मेन ऍक्टर फकीरा म्हणजेच प्रवीण तरडे काय आहे आणि काय ऍक्टिंग करतो. याच्या अगोदर पण त्यांनी एक सरसेनापती हंबीरजी नाईक यावर पण त्यांनी पिक्चरात मेन ऍक्टिंग मध्ये काम केलेलं आहे. ते ऍक्टिंग पाहून एक सर्च करत करत गेलो आणि खरंच एक फकीरा आमच्या समोर प्रकट झाला. तो फकीरा पाहण्यासाठी आम्ही तर खूप पोटाच्या बेंबीच्या देठापासून त्यांची वाट पाहतोय कधी तो पिक्चर येईल. ते बॅनर पाहिल्याच्या नंतर आमच्या मनात एक तगमग झाली होती की लवकरात लवकर फकीरा जर आता रिलीज झाला तर आम्ही लगेच डाउनलोड करून नाहीतर ते टॉकीजमध्ये जाऊन पाहू. पण दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला वेटिंग करावं लागेल. आणि प्रवीण तरडे सरांना खरंच मी विनंती करतो लवकरात लवकर या घेऊन. चारशे घर आहेत आमच्या ताकतोडे या नगरीत, बघू द्या एकदा त्यांना फकीरा तुमच्या दिग्दर्शकातून की कसा आहे फकीरा आणि त्यांना एकदा पाहू द्या. एवढंच बोलतो आणि मग लांबची थरथर व्हायला लागले कारण जास्त दिवस झाले मी ऑन the स्टेजवर काही बोललेलो नाही, भरपूर टाइम झालाय. मला पण माझ्या मनात घाबर घाबरायची होती. युट्यूब वर बोलण्याची एक प्रसंग वेगळा असतो आणि ऑन the स्टेजवर एक परफॉर्म करण्याचा प्रसंग हा वेगळा असतो, त्यामुळे थोडीशी भीती पण वाटायची, थोडंसं समजून घ्या. त्यामुळे शब्द असे बोबडे यायला लागले. एक दोन व्हिडिओ तुम्ही आपल्या युट्यूबवर बघितला असेल त्या लहान मुलासारखा, तर थोडंसं माफ करा, बोलण्यात थोडंसं मागं पुढं होऊन जाईल. मी जास्त टाइम नाही घेणार, माझे दोन शब्द हे आवर्तित घेतो. Thank you. दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली, धन्यवाद.
साहित्य सम्राट, साहित्याचे शिरोमणी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या आयोजनाला गावकऱ्याच्या वतीनं, युवा पिढीच्या वतीनं, महिलाच्या वतीनं भरपूर सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी छोट्याखानी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय लहूजी, जय अण्णा, जय भीम, जय संविधान.
मित्र हो, बोलण्यात काही जर चुकी झाली, काही शब्द म्हणतात शस्त्र असतात, आपल्या लेकरासारखं आपल्या भावासारखं अं, आमच्या गोष्टी ह्या पदरात घ्या, थोडंसं मॅनेज करत जा. काही गोष्टी चुकत असतात, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, त्या पद्धतीनं आमच्या काही चुका असतील तर त्या पदरात घ्या. आणि जर काही चुकलंच तर अलगूत आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगत चला की काही तुमचं चुकतंय म्हणून. दुसरी गोष्ट, it's more important, कार्यक्रम कसा वाटला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आता मी घरी जातोय, घरी जातोय म्हणजे पा पाण्यामुळं या पावसामुळंच थांबायचं काम पडलं, नाहीतर खूप लवकर घरी गेलो असतो. तर चला मला आणि परत एकदा नवीन काही कंटेंट घेऊन तुम्हाला परत मी भेटत राहतो. तोपर्यंत tata, bye bye, take care, good night. स्वतःची काळजी घ्या, जास्त वदवद करू नका. पाण्या पावसाचे दिवस आहेत, कुठं एखाद्या अं, शेतामध्ये चिकचिकीमध्ये फसाल, उगाच नसलेलं काही करून घेसाल. जरासं काळजी घेत राहा आणि स्वतःला जपा. तर चला परत एखाद्या कंटेंटमध्ये भेटतो. Bye bye.